जगातील माझ्या सख्ख्या बांधवांनो, सप्रेम नमस्कार. आज मी सामाजिक आवाहन म्हणजे आपल्या समाजासाठी एकत्र या, या संदर्भात सांगणार आहे. आज आपल्या समाजाची परिस्थिती पाहता एक गोष्ट स्पष्ट दिसते की आपलेच सख्खे राजकीय आणि सामाजिक बांधव समाजातील शांतता, सुव्यवस्था, बंधुप्रेम आणि बांधवाचे सुख, समृद्धी, समाधान टिकवून ठेवण्यात काहीसे असमर्थ ठरले आहेत. समाजात प्रत्येक व्यक्तीचे जीवन समाधानाने, आनंदाने आणि सुरक्षिततेने जावे हीच खरी समाजकारणाची दिशा आहे. पण आज ती दिशा थोडी विस्कटल्यासारखी वाटते. म्हणूनच समाजातील ज्या बांधवांना समाजकार्याची गोडी आहे, ज्यांच्याकडे वेळ, प्रामाणिकता, निस्वार्थता आणि कार्यक्षमता आहे, त्यांनी पुढे येणे अत्यावश्यक आहे. अशा व्यक्तींनी उमेदवार म्हणून राहावे अथवा समाजातील अन्य योग्य व्यक्तीबद्दल माहिती असल्यास समाज बांधवांनी त्यांना उमेदवारीसाठी प्रोत्साहित करावे, आग्रह करावा, विनंती करावी. अशा उमेदवारांना आर्थिक आणि मनुष्यबळाचे सहकार्य तन, मन आणि धनाने प्रत्येक समाज बांधवांनी करावे. हे कार्य केवळ निवडणुकीपुरते नसून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी असावे. ईश्वराने त्यांना दिलेल्या विशिष्ट गुण, बुद्धी, शक्ती आणि क्षमतेचा उपयोग त्यांनी समाजाच्या सेवासाठी केला तर समाज नक्कीच प्रगत आणि सुखी होईल, यात शंका नाही. तुमचा उद्देश स्पष्ट असावा की समाजात शांतता, सुव्यवस्था, बंधुता, सलोखा आणि सुख, समृद्धी, समाधानाचे वातावरण निर्माण करणे, प्रत्येक बांधवाच्या अडचणी समजून घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन करणे, समस्याचे निराकरण करणे, त्यांचे मनोबल वाढवणे आणि सुखी जीवन जगण्याची प्रेरणा देणे. तसेच सर्व सख्खे बांधव असल्यामुळे सर्वांसाठी समान कार्य करणे हीच खरी समाजसेवा आहे. चला तर मग आपण सर्व सख्खे बांधव एकत्र येऊ, समाजातील प्रत्येकासाठी समान हितासाठी आणि सामूहिक प्रगतीसाठी एक संघपणे कार्य करूया. आपल्या समाजाचा विकास हीच आपली खरी ओळख आणि जबाबदारी आहे. एकजुटीतूनच शक्ती आणि शक्तीतूनच प्रगती शक्य असते, हेच खरे आहे. धन्यवाद.